नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. आज दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी सकाळपासून पाचोऱ्यात एक महत्वाची आणि धाडसी कारवाई सुरू झाली आहे. छत्रपती शिवाजीनगर भागात एक मोठा नाला आहे. गेल्या काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे या नालेतील पाणी वाहत नव्हतं. परिणामी रस्त्यावर साचलेलं पाणी, नागरिकांचा प्रचंड त्रास आणि रेल्वे भुयारी मार्ग अक्षरशः बंद झालेल्या लोकांना कामाला जायचंय, मुलांना शाळेत जायचंय, पण पाणी तुडुंब उभं राहिल्यामुळे गाड्या वळवून न्याव्या लागत होत्या. कोकणी भाषेत सांगायचं झालं तर पाण्याचा घोळ इतका वाढला की नाले जणू दुधाच्या भांड्यासारखे उकळून ओसांडून वाहत होते. या सगळ्या समस्याचं मूळ काय होतं? रस्त्यावरील दुकानासमोरच्या अतिक्रमण. दुकानदारांनी आपापल्या दुकानासमोर ढापे, प्लॅटफॉर्म, लोखंडी पत्रे टाकून ठेवलं होतं. त्यामुळे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना नाले साफ करणं अशक्य झालं होतं. पण आज नगरपालिकेचे सीओ स्वतः तिथं उतरले. त्यांनी ठाम निर्णय घेतला, आज अतिक्रमण काढला जाणारच. जेसीबी गाड्या आणि नगरपालिकेची संपूर्ण टीम घेऊन कारवाई सुरू झाली. एका मागोमाग एक ढापे, प्लॅटफॉर्म काढून टाकण्यात आलं. काही दुकानदार नाराज झाले, त्यांचीही बाजू खरी होती. त्यांनी सांगितलं, आम्हाला 2-4 दिवस आधी नोटीस द्यायला हवी होती, तयारी करायला वेळ मिळाला असता. अचानक जेसीबी आणून कारवाई केली, हे योग्य नाही. पण जेव्हा त्यांना विचारलं की नगरपालिका चुकीचं काम करत आहे का, त्यांनी प्रामाणिकपणे उत्तर दिलं, नाही, हे योग्य आहे, कारण नाला साफ झाला पाहिजे. फक्त आम्हाला आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं. या सगळ्या कारवाईतून नगरपालिकेचे सीओ यांनी एक महत्वाचं आवाहन केलं, पुढच्या वेळी कोणत्याही दुकानासमोर अतिक्रमण करून ढापा टाकू नका, कारण त्यामुळे नाला साफ करणं थांबतं. त्याऐवजी लोखंडी पायऱ्या तयार करून ठेवा, जेणेकरून नगरपालिका कर्मचाऱ्यांना नाला सहजपणे साफ करता आला पाहिजे. आता नाल्या स्वच्छ झाल्या आहेत. जिथे जिथे पाणी साचलं होतं तिथे हळूहळू खाली जाऊ लागलं आहे. नागरिकांना दिलासा मिळतो आहे. रेल्वे भुयारी मार्ग पुन्हा सुरू होणार आहे. मंडळी, हे फक्त कारवाई नाही, तर एक जिवंत उदाहरण आहे. जसं एखाद्या घरातल्या पाण्याचा नळ बंद झाला की संपूर्ण कुटुंबाची कोंडी होते, तसेच शहरातला नाला बंद झाला की संपूर्ण शहराची कोंडी होते. किंवा जसं एखाद्या गाडीला दोन चाकी असतात, नागरिक आणि प्रशासन, त्यातलं एक चाक जरी अडखळलं तर गाडी पुढे जाऊ शकत नाही. तसंच आहे हे नातं. प्रशासन मेहनत करेल, पण नागरिकांनीही हातभार लावायला हवा. म्हणूनच आजचा हा संदेश महत्वाचा आहे. आपण शिस्त पाळली, अतिक्रमण केलं नाही आणि स्वच्छतेला साथ दिली तर प्रशासनालाही काम करणं सोपं होईल आणि आपलं शहर खऱ्या अर्थाने स्वच्छता, सुरक्षित आणि सुंदर बनेल. पाचोरा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी मंगेश देवरे काय म्हणाले ते आपण बघूया.
आज नगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी सकाळपासून आपली जो शिवाजीनगरमधला मोठा नाला आहे, जो सर्व गावाचं तिथं पाणी येतं आणि त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण झालेलं होतं, तर ते काढण्याचं काम सकाळपासून सुरू आहे. याचा मुख्य उद्देश असा की आता आपण अतिवृष्टी जेव्हा झाली तेव्हा पाहिलं की नाल्यामध्ये जे पाणी ते मावत नाही. आपले नाले जरी मोठे असले तरी त्याच्यावर ठिकाणी अतिक्रमण झालं आहे. काही ठिकाणी नाली कर्मचाऱ्यांना काढता येत नाही. त्याच्यामुळे तिथं डापे असतील किंवा टपऱ्या असतील, हे आम्ही सगळ्या क्लिअर केलेले आहे सकाळपासून. तर सर्व दुकानदारांना माझं आव्हान आहे की त्यांनी दुकानासमोर पक्के आपले स्लॅब करू नये. त्यांनी लोखंडी जाळ्या जरी टाकल्या तरी आम्हाला तिथून ते काढता येईल जेव्हा नाली आपण काढतो तेव्हा. त्यामुळे कोणी पक्कं बांधकाम नालीवर करू नये आणि नालीचा जो नैसर्गिक प्रवाह आहे तो थांबू नये. धन्यवाद. चल.
आणि शेवटी एकच दमदार गोष्ट सांगून हा व्हिडिओ संपवू इच्छितो. आपलं घर आपण स्वच्छ ठेवतो, तसंच आपला पाचोरा आपण स्वच्छ ठेवायचा आहे. नमस्कार मंडळी, मी नरसिंग गोरे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.